Audio Jungle.
लोकनियुक्त महिला सरपंचकडून तहसीलदारांना तात्काळ पंचनामे करण्याची मागणी. पंचनामे होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न मिळाल्यास आंदोलनाचा इशारा. संग्रामपूर तालुक्यातील ग्रामपंचायत काथरगाव पिंपरीचे लोकनियुक्त सरपंच सौ सुवर्णा गणेश टापरे यांनी आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पिंपरी काथरगाव शिवारातील पावसामुळे गारपिटीने झालेल्या शेतीच्या नुकसानाचे पंचनामे न झाल्यामुळे शेतकरी शासनाच्या मिळणाऱ्या मदतीपासून वंचित राहत असल्याचे खळखळीत तहसीलदारांना निवेदन सादर केले. सविस्तर निवेदन मधील नमूद गेल्या रब्बी हंगामात सव्वीस व सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला झालेल्या पाऊस व गारपीटमुळे पिंपरी काथरगाव या शिवारातील शेतीचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते व काही प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे झालेच नाही. त्यामुळे खूप शेतकरी शासकीय मदतीपासून वंचित राहतील. त्यामुळे या निवेदनाची तात्काळ दखल घ्यावी आणि झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल.
नियुक्त सरपंच सुवर्णा टापरे, पिंपरी काथरगाव. आज आम्ही इथे सर्व शेतकऱ्यांसोबत हे निवेदन द्यायला इथे आलेलो आहोत. दो फेब्रुवारी दोन हजार चोवीसची जी अतिवृष्टी झाली, त्या त्या नुकसान झालं, त्या ती जी नुकसान भरपाई भेटली त्यात आमचं गाव वगळण्यात आलेलं आहे. काथरगाव आणि पिंपरी शिवार पूर्ण शिवार पूर्णपणे वगळण्यात आलेला आहे. एकही शेतकऱ्याला लाभ भेटलेला नाही आहे. ही शासनाची एक हलगर्जीपणा म्हणा किंवा अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा म्हणा की शासनाची शासन जी मदत करते ते शासन स्वतः म्हणून म्हणजे स्वतःला कोणाला द्या द्यायची गरज स्वतःच्या खिशातून देत नाही, हे शासनच करत असते. पण शेतकऱ्यांच्या शासन शासनाच्या हलगर्जीपणामुळे किंवा अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे शा जो अहवाल पाहिजे होता तसा अहवाल सादर झाला नाही, तो निरंक दाखवला गेला. त्याच्यामुळे एकाही शेतकऱ्याला मदत मिळाली नाही. शासन जर शेतकऱ्याला इतकं हलक्या स्वरूपात घेत असेल तर शेतकरीसुद्धा एकजुटीने त्यांची ताकद काय हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. जर आमची मागणी मान्य झाली नाही, आमच्या निवेदनाचा जर विचार केला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत आणि प्रत्येक शेतकऱ्याला हा न्याय मिळवून देऊ.